झटपट मस्त असा ठेचा तयार झाले बघा.
खायला तयार आहे. शक्यतो भाकरीबरोबर ठेचा छान लागतो.
हो हां.
तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता.
नमस्कार, आज आपण कोळंबी ठेचा बनवणार आहोत, झटपट आणि पटापट. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. मार्केटमधून कोळंबी आणलेली आहे, तर आज आपण कोळंबी ठेचा बनवणार आहोत.
हं. अच्छा.
हा तर आता आपण कोळंबी साफ करून घेऊया, नंतर आपण साहित्य बघूया.
बरं. ओके. पूर्ण साफ करून घ्यायची आहे ना?
हो हो, पूर्ण साफ करून घ्यायचे.
ओके.
काला धागा असतो तो पण असा काढून टाकायचा आहे,
हं. ओके. तर अशा प्रकारे पूर्ण पहिली कोळंबी आहे ती साफ करून घेऊया.
साफ करून घेऊया. दहा पंधरा कोळंबे आहेत,
हो. आणि त्याच्यानंतर मग साहित्य पण ह्याला काय काय लागणार आहे कोळंबी ठेच्याला ते पण मग बघून घेऊया.
ते आपण नंतर बघून घेऊया.
ओके.
कोळंबी व्यवस्थित साफ करून घेतले, धुवून घेतले.
हं. हां.
आता आपण काय बनवणार आज, कोळंबी ठेचा.
ओके.
तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते आता आपण बघून घेऊया.
हं, हं. बरं.
कोळंबी आहे, दहा पंधरा कोळंबी आहेत.
हं. हं.
त्यानंतर ही लसूण आहे, दहा बारा पाकळ्या लसूण आणि थोडं आलं घेतलेलं आहे.
हां. ओके. अच्छा.
अर्धा चम्मच जिरं आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ आणि एक मुठभर कोथिंबीर आणि ह्या पाच सहा मिरच्या आहेत, कमी तिखट आणि तिखट मिक्स आहे.
हं. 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 बरं. हां. अच्छा. एवढं हे साहित्य आहे.
हो
याच्यापासून आपल्या कोळंबीचा ठेचा बनवायचा आहे.
हो, क्रशर घेतलं आहे, म्हणजे क्रश करायचं आहे आपल्याला ह्याच्यात.
इकडे आपण ओके. हं, हं.
जर आपल्याला क्रश नाही करायचं असेल तर आपण खलबत्त्यात किंवा पाट्यावर किंवा मिक्सरलाही तुम्ही बारीक करू शकता.
अच्छा. ओके.
तर आता आपण हे बारीक करून घेऊया. मिरच्या अशा टाकूया आपण.
अच्छा. तोडून टाकायची.
हां, तोडून टाकलं की लगेच बारीक होतं ना, म्हणून तोडून टाकायच्या.
हं, हं, हं. ओके. ठेचा म्हटलं तर कसं थोडा जाडसर हवा, मग ते खायला एकदम.
हो हो, म्हणून क्रश करते.
हो.
मिक्सरला कसं थोडं बारीक होतं ना.
हां, मिक्सरला जाडसर वाटून घेऊ शकता तुम्ही.
हम्म.
पाट्यावर मस्त होईल.
हो, पाट्यावर छान होतो. आपण लसूण टाकूया,
हं.
जिरं पण आपण ह्याच्यातच टाकतोय
अच्छा.
आणि कोथिंबीर आहे ना ती पण आपण ह्याच्यातच टाकणार आहोत.
हं. ओके.
ते कापून घेतले कोथिंबीर, धुवून व्यवस्थित कापून घेतलेली आहे.
हं. अच्छा.
बारीक झालेलं आहे, म्हणजे बारीक नाही पण केलं आहे, थोडं जाडसरच आहे.
हो, मीडियम करून घेतलं आहे. हो.
तर आता हे आपण काढून घेऊया.
ओके.
जाडसरच आहे, थोड्या मिरच्या अशा थोड्या थोड्या तुकडे अर्धे अर्धे आहेत त्याच्यात, जाडसर असे.
हं.
ठेचा म्हट म्हटलं तर कसं जरा जाडसरच असतो ना.
हो.
हे आता आहे ना आपण अशी कापून घेऊया.
हम्म.
हे बघा, असे एका कोलंबीचे चार तुकडे करून घेऊया.
अच्छा, कोळंबी बारीक करून घ्यायची.
हो, कोलंबी बारीक करून घ्यायची. कोलंबी काय वाटायची वगैरे नाही, अशी बारीक करून घ्यायची.
हम्म. ओके, चार पाच तुकडे करायचे बारीक बारीक.
हो, चार पाच तुकडे करायचे. हे मीडियम कोलंबी आहे ना, मोठी कोलंबी नाही आहे, तर त्याच्यासाठी त्याचे चार तुकडे करायचे.
हम्म.
भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागतो. आता ह्या ठेचा तर आपल्याला वाटून घेतलेले आपण, जे मिरच्या वगैरे जे आहेत ते आपण वाटून घेतले आहेत आणि कोलंबी पण बारीक कापून घेतलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म. ओके, तर आता अच्छा, दोन्ही पण फ्राय करून घ्यायचं आपल्याला.
तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. हो हो हो.
ओके.
थोडा तवा ठेवला आहे, गरम झाला आहे तवा.
हम्म.
तर आता तेल टाकते. ठेचा बनवताना ना थोडं तेल व्यवस्थित म्हणजे जास्तच वापरावं,
हम्म. ओके.
छान लागतं असं.
अच्छा.
आता बघा, जो ठेचा आहे ना तो पूर्ण ह्याच्यात टाकते मी तेलात.
हम्म. ओके, जे आपण मिक्स.
एकदम तवा एकदम जास्त गरम नाही करायचा, थोडा मीडियमच ठेवायचा.
हम्म. अच्छा.
जास्त गरम केला कधी म्हणजे मिरचीची बी असते ती कधी आपल्या अंगावर पण उडू शकते, एकदम जास्त झालं गरम तर.
हम्म, हम्म. अच्छा.
आता आता हे एकदम असं व्यवस्थित असं तेलात मिक्स करून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
ठेचा म्हटला तर कसं थोडं मिरच्या वगैरे थोड्या अख्ख्या अख्ख्याच असतात त्याच्यात, तर काय याच्यात शिजल्या जातात.
हम्म.
आता ना आपण याच्यात हळद टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित जरा मिक्स करून घेऊया एक दोन मिनटं. गॅस लो ठेवला आहे.
हां.
आता आपण कोलंबी टाकूया.
ओके.
ते आपण कापून कोलंबी घेतलेली ना ती आपण टाकली आता.
हम्म, हम्म. अच्छा.
कोलंबीला कसं थोडं पाणी असतं ना, तर कोलंबीचं पाणी सुकण्यासाठी थोडं एक पाच मिनटं हे परतून घ्यायचं.
हम्म.
एक पाच मिनटात कोलंबी पण शिजल्या जाते, कारण आपण बारीक कापून घेतली ना.
अच्छा. हम्म.
मच्छी कशी पाच मिनटात फ्राय होते तसं त्याच प्रकारे हे कोलंबी पण मस्त शिजल्या जाते.
हो.
आपला मीठ टाकते.
ओके, आता मीठ टाकून घेऊया शेवटी.
हो,
मस्त झणझणीत असा हा Kolambi cha thecha.
हे बघा कोलंबीचं कसं कलर पण मस्त असा चेंज होत आलाय बघा. शिजली कोलंबी की त्याचा कलर कसा असा रेड असा होत जातो.
हम्म.
एक दहा मिनिटात आहे ना साहित्य आजूबाजूला असेल, म्हणजे जे घरचंच साहित्य आपल्या पण जवळपास ठेवलेलं असं साहित्य, तर एक दहा मिनिटात हा ठेचा तयार होतो.
हां. हम्म. तयार.
त्यात काय खोबरं टाकण्याची गरज नाही. ठेचा म्हटलं तर काही लोक खोबरंही वापरतात, कूट वापरतात, तर ते काय वापरण्याची गरज नाही.
हो,
झटपट मस्त असा ठेचा तयार झालाय बघा.
खायला तयार आहे. शक्यतो भाकरीबरोबर ठेचा छान लागतो.
हो हां
तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकता, पण जास्त करून ठेचा आहे ना भाकरीसोबत मस्त लागतो.
हां कुठलीही भाकरी बनवली ना तरी पण त्याच्यावर ठेचा खूप छान होईल, छान खायला लागतो.
हो, तांदळाची, ज्वारीची, नाचणीची कसली पण भाकरीबरोबर मस्त लागतो ठेचा.
अशा प्रकारे मस्त कोळंबी ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. धन्यवाद.